नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. श्रीलंकेविरुद्धच्या मालिकेत T20 मालिका 3-0 ने आणि वनडे मालिका 0-2 ने गमावल्यानंतर भारतीय संघ आता बांगलादेश विरुद्ध मायदेशी कसोटी आणि T20 मालिका खेळणार आहे. याच मालिकेचा आज आपण संपूर्ण शेड्यूल पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. या दौऱ्यामध्ये पहिली मालिका कसोटीची असणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ कसोटी मालिकेत मैदानावर उतरेल. तर पहिला कसोटी सामना हा 19 सप्टेंबरला चेन्नई येथे खेळला जाईल. तर दुसरा कसोटी सामना हा 27 सप्टेंबरला कानपूर येथील मैदानावर खेळवला जाईल. हे दोन्ही सामने भारतीय वेळेनुसार सकाळी 9:30 वाजता सुरू होतील. तर यानंतर सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात T20 मालिका होईल. पहिला T20 हा 6 ऑक्टोबरला धर्मशाळा येथे होईल. दुसरा T20 9 ऑक्टोबरला दिल्लीच्या मैदानावर खेळवला जाईल. तर तिसरा आणि शेवटचा T20 12 ऑक्टोबरला हैदराबाद येथे खेळवला जाईल. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार रात्री 7 वाजता सुरू होतील.